ध्वनीमुळे काय एनर्जी तयार होते, ती एनर्जी म्हणजे शक्ती तयार होते आणि ती शक्ती आपल्या आतमध्ये बॉडीमध्ये पण इफेक्ट, रेझोनन्स इफेक्ट तयार करते की त्यामुळं आपल्या बॉडी जे आहे, आतले शरीर जे आहे त्या शरीरामध्ये पण पॉझिटिव्ह शक्ती तयार होते, अनेक आजारातून मुक्तता होते, मन समृद्ध राहतं, त्याचबरोबर चांगले विचार राहतात आणि जे तुम्हाला इप्सित आहे ते साध्य करता येतं. त्या साध्य करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या देवता ज्या आहेत, वेगवेगळ्या देवतांना देवतापर्यंत पोहोचण्यासाठी ह्या मंत्राचा वापर होतो.
हं.
मंत्र एक शक्ती आहे, आता सांगितलं ध्वनी आहे, ध्वनीचा एक ध्वनी आहे, ध्वनीचा एक स्पीड आहे, तो स्पीड ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात तो स्पीड वाढवण्यासाठी प्रत्येक मंत्राच्या अगोदर <clears throat> आपण ओम लावतो.
बरोबर. व्हायब्रेशन्स. हं, हं, हं. अगदी.
ओम लावण्याचा उद्देश काय की त्या पूर्ण मंत्राच्या ध्वनीचा स्पीड वाढतो. हे पण नासाच्या शास्त्रज्ञांनी आज सिद्ध केलं. जर बघायला गेला तुम्ही तर सूर्याचा जो प्रकाश आहे, सूर्याच्या प्रकाशामधला आवाज कोणता आहे हे आता काही वर्षापूर्वी नासाने सिद्ध केले की त्या ओम नावाचा आवाज सूर्याच्या प्रकाशामध्ये आवाज तो येतो.
हो.
म्हणजे एखादा ओम आपण शब्द वापरतो, सूर्याच्या प्रकाशाच्या वेगाने आपला तो शब्द पुढे जातो आणि त्याबरोबर ओम श्री नमः म्हटलंय, ओम हा सूर्याच्या प्रकाशाने गेला, त्याबरोबर श्री नमः हा जो शब्द आहे तो शब्द त्या सूर्याच्या प्रकाशाच्या वेगाने त्या देवतेपर्यंत गेला. देवतेपर्यंत आवाज पोहोचवण्याचं काम, हे देवा तुला मी शरण आलोय आणि शरण आलेल्या अवस्थेमध्ये तुम्हाला आशीर्वाद दे आणि माझं जे काय इच्छा असते, इच्छा पूर्ण, कोणा फायनान्शियल असेल, कोण नोकरी संबंधी असेल, कुठली इच्छा ते पूर्ण करणार त्या त्या देवतेचं तो एक शक्तीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे मंत्र म्हणजे आहे ते.